हॅलो, कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपल्या सबस्क्रायबर प्रियांका ताईंचा प्रश्न घेऊया. मॅडम, कशा आहात? मी छान आहे. माझी आई पण तुमचे व्हिडिओ बघते, खूप आवडतात तिला. ती म्हणत होती परवा त्यांनी तुझं नाव घेतलं व्हिडिओमध्ये. मी म्हणाले हो, मी पण बघितलं. ती मला म्हणत होती की मॅडमांना माझा प्रश्न तू विचार, की मी म्हणाले विचारते. माझी आई आणि कुटुंब कराडमधील एका गावात राहत होते. आता कोविडचे पहिले लाट झाल्यावर वडील गावी आले. म्हणजे माझ्या गावापासून वीस पंचवीस किलोमीटर अंतरावर आईचं गाव गाव आहे. तेथे आले शेती करण्यासाठी. तिथं डाळिंबाची बागायती केली. वडील आणि आजी असे ते दोघे राहत होते. आता गेल्या वर्षी आमचं संपूर्ण कुटुंब म्हणजे आई, वडील, भाऊ सगळे गावी आले राहायला. त्यांनी घा घर बांधायला काढलं. तर भावकीमधले लोक सारखी भांडणे काढत आहेत. यांना टेन्शन, ह्याचं टेन्शन आईला येत आहे. तिला वाटतं मुलगा पोलीस भरतीसाठी प्रयत्न करतोय, त्याच्यावर काही केस नको व्हायला, भांडणं नको सारखी, म्हणून तिला उदास वाटते. तीस वर्षे कराडमध्ये राहिल्यामुळे इथं त्यांना एवढं करमत नाही. त्यात हे लोक भांडणं करत आहेत. मोजणी करा, ठीक आहे, करूया म्हटलं. मोजणी म्हणजे त्यांना आईची प्रगती बघवत नाही, म्हणून हे चाललंय बघा. तुम्ही काही आईला देता का? काय करावं या मानसिक त्रासात? अजून तिला दोन मुलांची लग्न करायची आहेत आणि माझ्या बहिणीचे लग्न ठरत नाही.
काय माहिती. हल्ली आपण म्हणतो मुलांची लग्न होणे कठीण आहे, पण आमच्या घरी उलट आहे, मुलींची लग्न ठरत नाहीत. जर मुलगा नोकरदार असला की तो मुलीमध्ये चुका काढतो, काय तर उंची कमी आहे. एक तर मुलगा म्हणाला मुलगी आनंदीच नव्हती, जबरदस्ती बसवल्यासारखी वाटत होती. आता काय बोला, याचा खूप आईला त्रास होतो. खूप वेळा आम्हाला मुलगा पसंत पडला म्हणून म्हटलं तर त्यांच्याकडनं नकार येतो आणि आम्हाला मुलगा पसंत नसला किंवा दुसरं काय की त्यांचा होकार येतो. काय करायचं सांगा. खूप मोठी कॉमेंट केली आहे, पण ती सारखी विचार म्हणत होती, विचार म्हणत होती आई, म्हणून विचारतीये. अहो चालायचंच असं, भाऊबंदकी, भांडणं आणि शेताबितात म्हटला का नाही असले डिस्प्यूट्स चालूच असतात. प्रॉपर्टी म्हटलं की झालं तिथे काय असते, भाऊबंदकीत तरी दुसऱ्याला वाटते आपल्याला जास्त मिळावं म्हणून, ह्या सगळ्या गोष्टी चालत असतात. अशा वेळी काय करायला पाहिजे, एकत्र सगळे बसायचं. तुमची आई म्हणतीये तसं मोजणी करून घ्यायची आणि फेन्सिंग वगैरे घालून टाकायचं, म्हणजे परस्पर सगळं मिटते. हे झालं म्हणजे फेन्सिंग घालून घ्या, तुमचं तुमचं स्वतंत्र झालं, काही प्रश्न पडत नाही. आणि पुढचं हे बघा, भांडणं तंटे करून कोणाला काय मिळते का त्यातनं. ओके, तुमच्या भावाचा पोलीस भरतीसाठी तो प्रयत्न करतोय, ऑल the best, मन लावून कर म्हणावं, नक्की होणार आहे. हां, त्यामुळे उगीच दे केस तर हे आपल्यामध्ये आणि करून मला तर नाही वाटत कोणाला काही मिळणार त्यातनं, सगळ्यांना त्रास होणार. त्याच्यापेक्षा एकत्र बसा, मोजणीवाल्यांना बोलवा, काय तुमचे कागदपत्रांप्रमाणे मोजणी करून घ्या आणि मोकळं व्हा, फेन्सिंग घालून टाका आपले शेताला, प्रश्न मिटतो तिथे. आता पुढचं आलं लग्नाचं, दोन म्हणजे मुलाचं आणि मुलीचं लग्न करायचं आहे. तुम्ही म्हणता बहिणीचं लग्न ठरत नाही.
ती काय करते तर काही तुम्ही लिहिलेलं नाही आहे. तिला आपले आपले कामात गुंतवा. म्हणजे एक ते नोकरी असली की प्रश्नच नाही आहे, नाही ते काहीतरी स्वतःचा सेटअप काहीतरी स्वतः करू दे. कितीतरी गोष्टी आहेत करण्यासारख्या, म्हणजे ती बिझी राहते आणि तुम्ही कसाही प्रयत्न करतच असता. तुम्हालाही स्थळ पसंत पडलं, समोरच्या पार्टीलाही स्थळ पसंत पडलं की होऊन जाते. का म्हणजे हल्ली का नाही लग्न ठरवणं किंवा होणं हे खूप कॉम्प्लेक्स झालेलं आहे कितीतरी ठिकाणी, तर कोणी असू देत. त्यामुळे घाई करून चालणार नाही ते, आणि बिलकुल घाई करू नका. सगळं चांगलं व्हावं म्हणून आपले प्रयत्न असतात. त्यामुळे कसं तर करून लग्न करून दिलं बाबा मोकळं झाले असं नाही होत. त्यामुळे लग्नाच्या बाबतीत बिलकुल घाई करू नका. आधी तिला तिचे पायावर उभं करा, तिचे पायावर इंडिपेंडेंट, फायनान्शियली इंडिपेंडेंट होऊ देत ती. मग तिचे मनाप्रमाणे, म्हणजे तिला तो मुलगा पसंत आहे, ते मुलाला ती पसंत आहे, तर लग्न करा. हे खूप महत्त्वाचं आहे. लग्नात बिलकुल घाई करायची नाही. नाही ते काय करतो आपण, भाजी घेताना खूप काळजी घेतो, हां, आणि लग्नाच्या वेळी मात्र लगेच लग्न करून देतो. असं नाही आहे. हे बघा, मुलगी झाली म्हणून काय लहानपणीपासून आपण तिला मोठं केलेलं असते, तिला पटकन लग्न करून कोणाचं तरी घरी द्यायचं, मग तिनं तिथे सगळं ॲडजस्ट करून घ्यायला पाहिजे. एवढा म्हणतो एवढं सोपं नाही आहे आणि हल्लीच्या काळात तर नाहीच नाही आहे. त्यामुळे बिलकुल घाई करू नका. तिला पूर्ण पसंती असली तरच लग्न करायला तुम्ही हो म्हणा. तिची पसंती महत्त्वाची आहे. आणि आईला नो डाऊट कराडला असल्यामुळे आता त्यांना शेताकडे आल्यावर नाही करमत नसेल. अहो फरक पडतो. का म्हणजे सिटीमध्ये राहिलेले लोकांना इकडे येऊन राहणं शेतावर खेडेगावात खूप फरक पडतो. नो डाऊट आधी तुमची आजी होती, वडील वडिलांना पहिलेपासून सवय आहे म्हणून ते राहिलेले होते. आईला जरा ॲडजस्ट करावं लागणार आहे. आणि उलट गावाकडे छान असते का माहिती आहे का, चांगलं ताजं दूध, ताजी भाजी, ताजा ताजी छान हवा, फ्रेश. खरं गावाकडचं राहणं खूप सुखाचं आहे. आणि हल्ली तरी इंटरनेट वगैरे आहे, त्यामुळे आपण कुठे असलो तरी कोणाशी संपर्क साधू शकतो.
काही अवघड नाही आहे. त्यामुळे आईला जरा ॲडजस्ट करायला पाहिजे. आणि शेवटी आपले फायद्याचं आहे, आपली शेती आहे तर सगळं बघायचं म्हणजे तिथे राहिलेला खूप चांगलं. लांब राहून शेती करणं तेवढा प्रॉफिटेबल होत नाही, हे आपले सर्वांचा अनुभव आहे. त्यामुळे आईला थोडंफार तिथे ॲडजस्ट करायला पाहिजे. बहिणीला मात्र आपले पायावर उभं करा, नंतरच लग्नाचं बघा. भाऊ प्रयत्न करू देत, नक्की होणार आहे. पण मेहनत लागते, इझिली नाही होत, कशालाही मेहनत करावी लागते. तेवढं झालं की झालं, काही प्रॉब्लेम नाही. आईला सांगा मी त्यांचे पाठीशी आहे बहीण म्हणून. हां, अच्छा, have a good day.